तर नमस्कार मित्रांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो आज विशेष काय नाही, वातावरण बघू शकता मित्रांनो पाठीमागं, आणि आपण आलो आहे बघा इथं पाठीमागं. आता हे पुढे चाललो आपण बघू शकता. तर आज मित्रांनो विशेष ब्लॉग आहे मित्रांनो, आज आपण खेकडी पकडायला चाललो मित्रांनो नदीला. एकदम भयंकर मोठी नदी आहे मित्रांनो, बघू शकता. ते आपलं एकदम चिखल आहे, त्याच्यामुळं भाऊ पुढे गेलाय मित्रांनो, आपण पाठीमागून चाललो. इकडे पाठीमागे हे बघा, एकदम भयंकर नदी आहे मोठी, एकदम जबरदस्त नदीला पूर आलाय. पाऊस कंटिन्यू चालत होता आणि आता आपण तिकडे चाललो नदीला. चिखल आहे मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पावसाळ्यातल्या पहिल्या पाण्याच्या खेकडी कशा पकडतात ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता नदीला आलो आपण, चला भेटू पुढे भेटू मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला हे बघा, तुम्हाला इथून नदी दाखवतो थोडी. हे बघा भयंकर मोठी नदी आहे. चला तुम्हाला दाखवू पुढं. वातावरण बघू शकता मित्रांनो. चला आपल्याला इथून जायचं आहे. नदी पहा किती भयंकर आहे. मित्रांनो नदी बघू शकता, आपण नदीला आलोय.
बघू शकता मित्रांनो, इकडे बघू शकता किती जबरदस्त मोठी नदी आहे. बघा इथं भयंकर एवढा पूर, बापा बाबा बेकार एवढा पाणी आहे, पाणी बेकार जबरदस्त. मित्रांनो इकडं धरणी टाकले मित्रांनो, चला इकडं पुढे दाखवू तुम्हाला. इकडे मित्रांनो एक टाकले बघा, इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा अशी टाकतो, एक टाकली गेली. खेकडे आले तुम्हाला दाखवू लगेच. चला अजून एक काठी मोडू आपण आणि दाखवतो तुम्हाला.
परत आपल्याला दोन तीन टाकायचे आहेत. चला फटाफट का- काठी मोडून घेऊ आणि टाकू. व्हिडिओ बघत राहा. तुमची काठी मोडू. हा, हे काठी मोड. चला, काठी मोडली मित्रांनो आपण. बघा इकडं, बघा इकडं माशाचे खांडे. आज मित्रांनो बाजार होता, आपण बाजारातून मासे घेऊन आलो. आणि हे बघा आता याला बांधू, याला असे मासे बांधायचे आणि नदीत टाकायचे. पाऊस परत येऊ राहिला मित्रांनो. इकडं बघा शकता, इथं पण टाकायचे आपल्याला. इथं बघा, इथं पण टाकायचे मित्रांनो. खडूळ गडूळ पान राहिला ना, त्याच्यातच खेकडी सापडतात आपल्याला. बघू शकता तुम्ही इकडे बघा, एकदम गडूळ पाणी आहे, नदीला पूर आलेला आहे. इथं टाकायचे आहे मित्रांनो आपल्याला एक. मित्रांनो पहिलीच खेकड आपल्याला भेटली. हे बघा, दोन दोन भेटले मित्रांनो. इथं आपण बाहेर जायला होतो. चल, पहिल्याच कॅच घेतला मित्रांनो खेकडीने, लगेच दोन भेटले आपल्याला लगेच. परत तिकडे जाऊ बरं. अजून एक इकडे टाका. हे बघा, आपल्याला दोन खेकडी भेटल्या मित्रांनो. पाय ठेव काय दाखवा ती. हे बघा एक मित्रांनो, एक खेकड आपल्याला भेटली. परत अजून एक आहे.
एकदम काळ्या काळ्या खतरनाक कलर बिलर. अजून आपल्याला एक काठी टाकायची आहे मित्रांनो. इकडे बघू शकता बरं अजून. चला इकडे पण अजून एक आपण टाकेल आहे. इथं बरं पाहू आले की नाही. नाही नाही इथं नाही मित्रांनो, खाली गेला. तिकडे आपल्याला लगेच टाकता लागता लगेच दोन खेकडी भेटल्या मित्रांनो आपल्याला. हा मित्रांनो हे बरं का, परत भेटले मित्रांनो बघा. तर टाकले मित्रांनो लगेच टाकता. बऱ्यापैकी साईज आहे मित्रांनो. मित्रांनो आपण जागा चेंज केली. इकडे बघा, इकडे आलो आता. इकडं जास्त पकडत नाही, इकडे अजून माणसं आहेत खेकडीच पकडायला. तर आपण टाकल्या बरं आता काही कळत नाही ते आपण अजून परत जागा बदलू, इकडे जाऊ. मित्रांनो बघू शकता केवढी मोठी आपल्याला खेकडे भेटले. काढ, एकच नंबर साईज आहे, साईज एकच नंबर आहे मित्रांनो. टाक, थांब थांब, एकच नंबर साईज आहे. सर्वात मोठी खेकडे भेटले आपल्याला आतापर्यंत. दुसऱ्याला चेक कर बरं करू मित्रांनो आता.
नाही, त्याला नाही. इकडं टाकू, जागा चेंज करू बरं. नाही, त्याला पण नाही, खाली गेला. एक एक तर भेटली. पूर बघू शकते, कोळा जबरदस्त आहे. तर मित्रांनो, वेळ झालेली आहे आपल्या आता घरी जायची. संध्याकाळ झाली. आपण काही तीन चार वाजता आलो होतो, तीन चार वाजता आलो होतो मित्रांनो. पाच सहा खेकडी भेटले आपल्याला. पाठीमाग बघू शकता, जबरदस्त मोठा पूर आलेला आहे नदीला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
चला भेटू आता लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आता मस्त घरी जाऊन याची भाजी बिजी बनवू. चला बाय बाय.